मार्क. मार्क संख्या वाच बेटा, ही किती आहे?
आठ दशक तीन एकक.
बोला सर्वांनी.
आठ दशक तीन एकक.
म्हणजे किती संख्या आहे ती? एकत्र वाच संख्या ती किती आहे?
त्र्याऐंशी. त्र्याऐंशी.
शाबास. चल बेटा, तिची मांडणी कर. काय घेणार, दांडे, पैसे का माळा? पैसे. बरं चल घे. चल, आधी काय मांडणार, एकक का दशक?
एकक.
हां ठेव. चल मग.
एक, दोन, तीन.
तीन, बरोबर. दशक किती आणि आठ. घे मग नोटा सगळ्या हातात. नीट ठेव, नीट ठेव.
एक,
हां.
दोन, तीन,
हम्म हम्म बरोबर.
पाच, सहा,
हम्म आठ. शाबास, बरोबर मांडणी केली ना? आता त्याची किंमत लिही बेटा. दशकची किंमत किती आणि एककची किती? एककची किती झाली किंमत? तीन, बरोबर. आणि दशकची किती झाली? किती नोटा आहे दहाच्या? मोज आता.
दस,
तिथंच तिथंच ठेव, तसंच मोज बोट ठेवून.
दस, वीस, तीस, चाळीस, पचास, साठ, सत्तर, ऐंशी.
ऐंशी. मग कुठं लिहिणार मग आता? ऐंशी तिथे लिही ना बेटा आधी. हां लिही. किती झाले? ऐंशी. लिही मग. बरोबर. मग आता आठची किंमत किती आणि तीनची किंमत किती लिही बरं. आठची किंमत किती, तीनची किंमत किती आली? तीन, बरोबर. आठची किती आली आणि ऐंशी. शाबास, टाळ्या वाजवा रे. Very good.